सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वीस मार्च दोन हजार सव्वीस शुक्रवार दिवशी श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. आपण सर्वच भक्त या दिवसांची खूप वाट बघत असतो. बघा, दत्त जयंती असेल, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, पुण्यतिथी, या विशेष दिवसांची आपण सर्व सेवेकरी अगदी आतुरतेने वाट बघत असतो आणि या विशेष दिवसांसाठी विशेष सेवासुद्धा रुजू करत असतो आपण. मग एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची किंवा जास्तीत जास्त दिवसांची आपण सेवा नक्कीच रुजू करत असतो. बघा, हे दिवसात जर आपण सेवा केली आणि त्या वि दिवशी जर आपण त्या सेवेची सांगता केली ना, तर खूप खूप सुंदर अनुभव येतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना आपले स्वामी गुरु माऊली जरूर पूर्ण करत असते. तर बघा, वीस तारखेला वीस मार्च दोन हजार सव्वीसला शुक्रवार दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. मनी आहे नाव ज्या स्वामींचे, परी त्यासी ह्या जगी भीती कसली, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्ही जर स्वामींच्या चरणी एकदा का शरण गेलात, मग आयुष्यात तुम्ही कधीच एकटे पडणार नाही. अगदी तुमचे जवळचे लोक तुमची साथ सोडून जातील, पण स्वामी तुमचा हात कधी सोडणार नाही. फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जप करून तर बघा, थोडासा वेळ स्वामींसाठी काढून तर बघा. स्वामींना आपल्याकडून काहीही नको, ना सोनं ना चांदी ना रुपया ना पैसा ना काही, फक्त हवी आहे ती म्हणजे सेवा. आपण आपल्या देवांसाठी सेवा तर रुजू करू शकतो, बाकी आपल्याकडून काहीच मागत नाही, पण आपल्याला मात्र सेवेच्या बदल्यात इतकं देतात की अगदी सांभाळायला सुद्धा चार हात कमी पडतात. घर ऐश्वर ऐश्वर्याने भरून टाकतात, आरोग्य देतात, यश देतात, प्रगती देतात, हवं तसं आपल्या मनासारख्या गोष्टी घडवून आणतात आपले स्वामी माऊली. म्हणून या विशेष दिवसांसाठी विशेष सेवा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून सेवा सर्वांनी करा, जेवढी होईल ना तेवढी करा. अगदी हेच एवढंच वाचलं गेलं पाहिजे तेवढंच वाचलं गेलं असं नाही, जेवढी होईल ना, जेवढा वेळ मिळेल तुम्हाला. मान्य आहे, माझ्या महिला दादा ऑफिसला किंवा घरात वगैरे अजिबात काही वेळा लहान लेकरं ऑफिस वगैरे सगळं सांभाळून नाही वेळ मिळत, थोडी का होईना सेवा जरूर करायची आहे. थोडा वेळ काढा, लवकर उठा महिलांनो दादांनो, पहाटे उठण्याचा प्रयत्न करा या एकवीस दिवसात आणि सेवा रुजू करून तर बघा, काही मागायलाच उरणार नाही. कितीही कठीण काळ असू द्या, नाही मार्ग काढला तर मला बोला, शंभर टक्के तुमच्या इच्छा पूर्ण होईल आणि कठीण काळातून तुम्हाला मार्ग काढून देश देतील अशी आपली स्वामी माऊली आहे. तर प्रकट दिनानिमित्त विशेष सेवा आपल्याला करायची आहे.
तर वीस मार्च दोन हजार सव्वीस शुक्रवार दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. तर विशेष सेवा आपल्याला एकवीस दिवसांची करायची आहे. तर अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्च अशी आपल्याला एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची आहे. ज्यांना अकरा दिवसांची सेवा करायची आहे त्यांनी दहा मार्च ते वीस मार्च अशी अकरा दिवसांची सेवा सुरू करा. पण सगळ्यांनी एकवीस दिवसांची सेवा जरूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, मोठमोठे चमत्कार होतील, न मागता सुद्धा सर्व काही मिळून जाईल. आपल्याला वाटतं की आपण एवढी सेवा करतोय, तेवढी सेवा करतोय, पण स्वामी माऊली आपली इच्छा का पूर्ण करत नाही? बऱ्याचशा लोकांच्या मनात हे प्रश्न येतात. पण आपली माऊली आहे, आपल्याला क्षणिक सुख नाही मिळवून देणार. माऊली आहे, आपल्याला आयुष्यभरासाठी सुखी आणि समृद्धी करणार आहे आपली माऊली. म्हणून धीर धरा, थोडासा धीर आणि श्रद्धा खूप महत्त्वाची असते. आपले साईबाबा सुद्धा नेहमी म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी, थोडासा धीर धरा, धीराला फळ नक्की मिळणार आहे. आपली माय माऊली आहे, आपल्यावर सगळं लक्ष आहे आपल्या माऊलीचं, आपल्याला काय हवं नको. एक दिवस इतकं मिळवून देते की आपणच विचार करतो की हे ही गोष्ट आपण माऊलींकडं मागितली नव्हती, तरी पण आपल्या माऊलीने आपल्याला मिळवून दिली. आपली सर्व चिंता आपल्या माय माऊलीला आहे. एक दिवस जरूर सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. धीर धरा, धीराला फळ योग्य ते मिळणारच आहे शंभर टक्के. आपली माऊली आहे, कुणालाच आपल्या लेकरांना कधी खाली हात ठेवत नाही. म्हणून धीराने घ्या थोडंसं आणि आपण सेवा मनापासून करायची आहे. सेवेला फळ शंभर नाही हजार टक्के मिळणारच आहे. तर आता सेवा करायची आहे आपल्याला एकवीस दिवसांची. तर सेवा कधी पण संकल्पयुक्त सेवा खूप प्रभावी ठरते आणि प्रचिती देऊन जाते. म्हणून संकल्प करायचा आहे. तर अठ्ठावीस तारखेला संकल्प करा किंवा आधी पण संकल्प केला तुम्ही तरीही चालेल. तर ग मंदिरात जायचं आहे, स्वामींचं मठ असेल, मंदिर असेल, दत्तगुरू महाराजांचं मंदिर असेल, गजानन माऊलींचं मंदिर असेल, गुरु माऊली एकच आहे. तर तिथं जाऊन तुम्हाला एक नारळ आणि थोडीशी खडी साखर स्वामींचरणी अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही क किती सेवा करत आहात, कोणती सेवा करत आहात ते बोलून घ्यायचं आहे. तुम्ही कशासाठी सेवा करत आहात, तुम्हाला कोणत्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहे, बोलायची गरज नाही. मनीचे सर्व जाणता स्वामी, काही न मागता सेवा करा. बघा, सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. अखंड बोलू नका की स्वामी मी अखंड सेवा करत आहे असं बोलू नका. माझ्या महिला चार दिवस वगैरे सेवा आधी पण होऊ शकते तुमची, किंवा लांबणीवर पण पुढं मागं सेवा होऊ शकते. मग तुम्ही अठ्ठावीस तारखेच्या आधीसुद्धा महिलांनो चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला फेब्रुवारीच्या सेवा सुरू करू शकता किंवा वीस मार्चला स्वामींच्या प्रकट दिनाच्या पुढंसुद्धा सेवा तुम्ही वाढवू शकता. असं काही नाही की त्याच दिवशी पूर्ण झाली पाहिजे. आपण सेवा करतो आहे ना स्वामी माऊलींना, तेवढंच पुरेसं आहे.
जी आप जे लेकरू स्वामींचं सेवा करत आहे मनापासून, तीच व्यक्ती स्वामींना प्रिय आहे, म्हणून मनापासून सेवा देण्याचा प्रयत्न करा. मग माझ्या महिलांना चार दिवसाचा वगैरे काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही सेवा वाढवू पण शकता, पुढं मागं सेवा करू शकता. चोवीस तारखेला सेवा सुरू करा, पंचवीसला करा, सव्वीसला. तुमची मासिक धर्म कधी आहे तुम्हाला माहीत असेल तशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून सेवेला सुरुवात करायची आहे. पण बघा, प्रयत्न करा वीस मार्चला सेवेची सांगता येईल. आपल्या महा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपली सेवा पूर्ण करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. पण झाली सेवा मागे पुढे काही हरकत नाही, आपली माय माऊली आहे, सगळं जाणते मनातलं. आता मंदिर नाही, तुम्हाला घरच्या घरीच तुम तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही हातात पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडेसे अक्षता टाका, एखादं फूल टाका आणि तुम्ही कुठली सेवा करत आहात ते बोलून घ्या. तुमचं नाव बोला, गोत्र बोला आणि किती दिवसांची सेवा तुम्ही स्वामींचरणी रुजू करणार आहात संकल्प करू करून घ्यायचा आणि तामणात पाणी सोडून द्यायचं आहे. संकल्प न करता सुद्धा तुम्ही काही न बोलता सुद्धा स्वामींची सेवा करू शकता, पण संकल्पयुक्त सेवा करा. एकवीस दिवसांची सेवा करत आहोत आप आपण तर संकल्प जरूर करा. आता ज्यांना नाही संकल्प करता आला त्यांनी सेवा करत आहात ना, तेच खूप आहे. आपली माय माऊली आहे, जगाची आई आहे. लेकरांच्या डोळ्यातील चेहऱ्यावरील भाव आईला लगेच कळतात, म्हणून फक्त मनापासून श्रद्धा ठेवून सेवा करायची आहे. ज्या महिला कामाला जातात किंवा जी व्यक्ती धकाधकीच्या जीवनात जास्त वेळ सेवेसाठी देऊ शकत नाही त्यांनी फक्त पाच मिनिटं जरी स्वामी सेवा केली ना तरीही चालेल. स्वामी नक्कीच प्रसन्न होतात. सेवा करताना सर्व काही त्या माऊलीवर सोडून द्या आणि मग बघा तुमची नौका किनाऱ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. कसलीच चिंता करू नका, तुम्ही फक्त सेवा करा. तुमची चिंता आपली चिंता आपली स्वामी माऊली करणार आहे. म्हणून फक्त सेवा सेवा महत्त्वाची आहे. सेवा करताना रोज एकवीस दिवस तसं तर आपण रोजच स्वामींना आपण जे जेवण करतो भाजी भाकर त्याचा नैवेद्य दाखवतच असतो. आता सेवा करत आहोत, एखाद दिवस आपण नैवेद्य नाही दाखवला ठीक आहे, पण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो ना रोज खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. जी भाजी भाकर केलेली असेल जेवणात थोडीशी आधी ताटलीत काढा. लेकरं बाळं आहे त्यांना जेवायला देत आहात त्याच्या आधी थोडीशी भाजी भाकर वरण भात काय जेवण बनवलेलं असेल थोडंसं आधी देवांसाठी काढा, नैवेद्य दाखवा आणि मग जेवायचं आहे. तर सेवा आपण आता समजा लहान घर आहे तुमचं, मग महिलांनो दादांनो तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये जरी चटई वगैरे टाकून बसून सेवा केली तरीही चालेल. तर तुम्ही मन आपलं देवघर तुमचं असेल घर मोठं तर तुम्ही देवघरासमोरच दिवा अगरबत्ती लावून द्यायची आहे. तुपाचा दिवा प्रयत्न करा की ज सेवा करताना देवघरात तुपाचा दिवा चालू राहील. आता तुम्ही बेडरूममध्ये सेवा करत आहात, तिथं पण प्रयत्न करा की एका ताटलीत एक अगरबत्ती लावून द्या, समोर दि दिवा ठेवा आणि स्वामींचा फोटो असणं गरजेचं आहे. स्वामींचा फोटो बघा, या दिवसात स्वामींचा एक तरी फोटो अठ्ठावीस तारखेला जरी तुम्ही घेऊन आलात ना तरीही चालेल. बघा, होळी पौर्णिमा पण जवळ आलेली आहे, त्या दिवशी जरी तुम्ही देवघरात तुमच्या स्थापन केला स्वामी माऊलींचा फोटो, मोठी पौर्णिमा आहे, फाल्गुन पौर्णिमा आहे, तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा देवघरात फोटो मूर्ती स्थापन करू शकता. मूर्ती स्थापन करायची असेल तुमच्या हाताने तुम्ही अभिषेक करू शकता, भटजीबुवांकडून अभिषेक करू शकता, पण सेवा करायची आहे. फोटो जरूर ठेवा, समोर देवघरात बसायचं आहे, देवघरासमोर तुपाचा दिवा लावा आणि आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेताना स्वच्छ आसन घ्या आणि रोज तुम्हाला एक ते एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. म्हणजे या एकवीस दिवसात तुमचे एकवीस पाठ, एकवीस पारायण पूर्ण होतील. आता ज्यांना वेळ आहे ना त्यांनी कृपया ही सेवा नक्की रुजू करा. एक ते एकवीस अध्याय, मग तुम्हाला एक मांडी नाही जमत ना, सकाळी सात अध्याय वाचा, सकाळी लवकर उठा, आंघोळ झाल्यानंतर सात अध्याय वाचा. दुपारी साडे बारा ते साडेबारा फक्त ही सेवा करू नका. दत्तगुरू महाराजांची भिक्षेची वेळ असते, या वेळात कुठल्याच म्हणजे गजानन महाराजांची सेवा करताय, स्वामींची, साईबाबांची, या अर्धा तासाच्या वेळात या काळात करू नये. बाकी संपूर्ण दिवस सेवेचाच असतो. मग तुम्ही केव्हाही सात अध्याय सकाळी वाचा, सात अध्याय दुपारी, सात अध्याय संध्याकाळी. आता ज्यांना एक मांडी पारायण जमतं ना त्यांनी एक मांडीच पारायण करायचं आहे. आता काही महिला म्हणजे नाही बसणं होत, गुडघे वगैरे दुखतात, मग महिलांनो दादांनो तुम्ही सकाळी सात अध्याय वाचा, दुपारी सात, संध्याकाळी सात, असं तीन वेळा बसून जरी केलं ना तुम्ही तरी पण एक दिवसात तुमचं एक पारायण होईल आणि एकवीस दिवसात अशाच पद्धतीने तुमचे एकवीस पारायण होतील. आता ज्यांना एक मांडी जमतं ना त्यांनी एक ते एकवीस अध्याय एक मांडी पारायण करा. नाही जमत तुम्ही तीन दि-, दिवसातून तीन वेळासुद्धा एक पारायण करू शकता. त्याचबरोबर अकरा माळी रोज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामींचा मंत्र जपा. अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र बोलताना पेलाभर पाणी घ्यायचं आहे, त्यावर उजवा हात ठेवावा आणि अखंड तारक मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे. रोज हे तीर्थ घरातील प्रत्येकाला प्यायला द्यायचं आहे. अनुभव नक्कीच येतील तुम्हाला, चांगले सोन्यासारखे अनुभव येतील. कितीही त्रासात चिंतेत असू द्या, माय माऊली आहे, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली मदत जरूर करून जातील. तारक मंत्राची ही सेवा करा. आता समजा तुम्हाला नाही जमलं रोज एक ते एकवीस अध्याय पठण करायला, मग काय करायचं आहे महिलांनो दादांनो, रोज सात अध्याय पठण करायचे आहे. मग तीन दिवसात रोज सात अध्याय पठण केले तर तीन दिवसात तुमचं ते एक पारायण पूर्ण होईल. असं एकवीस दिवसात तुमचे सात पारायण पूर्ण होणार आहे. कळालं असेल सर्वांना. रोज सात अध्याय पठण करा. ज्यांना नाही जमत आहे एवढे एक ते एकवीस अध्याय वाचायला, बघा वेळ काढला, लवकर उठा, पहाटे लवकर उठला तर एक ते सव्वा तासात तुमचं एक ते एकवीस अध्याय पठण होऊन जाईल. आणि ज्या नाहीच जमलं तुम्हाला, लहान लेकरं आहे, धावपळ आहे खूप, तुम्हाला माय माऊली आहे समजून घेईल, मग रोज सात अध्याय पठण करा. असं तीन दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होईल. एकवीस दिवसात तुमचे सात पारायण पूर्ण होतील. ही सुद्धा सुंदर सेवा आहे, करा, नक्की करा. आता एवढं सुद्धा वेळ मिळत नाही, मग आपण नित्य सेवा जशी करतो ना, रोज तीन अध्याय पठण करायचे आहे. सात दिवसात तुमचं एक पारायण होईल, एकवीस दिवसात तुमचे तीन पारायण पूर्ण होईल. रोज एक माळ मंत्र जपा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रोज तारक मंत्र पठण करा. जेवढी सेवा होईल तेवढी मनापासून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वामींची सेवा करताना अगरबत्ती, दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. जी रक्षा ताटलीत पडेल ना, घरातल्या सेवेची ही रक्षा आहे, रक्षण कवच असतं स्वामींचं आपल्या पाठीशी, म्हणून ही रक्षा सेवा करताना ताटली ठेवून एक अगरबत्ती लावायची आहे स्टँडवर आणि ती रक्षा खाली पडेल ना, ती घरातल्या प्रत्येकाला स्वामी समर्थांचा मंत्र जपा आणि रक्षा कपाळी जरूर लावायची आहे. एखाद्या पुडीत वाळून तुमच्या सेवेची रक्षा वर्षभर जरी जपून ठेवली ना तुम्ही तरीही चालेल. एकवीस दिवसांची ही रक्षा खूप खूप विभूती ही खूप महत्त्वाची आहे, रक्षण कवच आहे आपल्याला हे. म्हणून एक अगरबत्ती लावा, दिवा लावा आणि मग सेवेला बसायचं आहे. या एकवीस दिवसात आपण संकल्पयुक्त स्वामींची सेवा करत आहोत तर काही नियमांचं पालन तर जरूर करावं. जी व्यक्ती संकल्पयुक्त स्वामींची सेवा करत आहे त्या व्यक्तीने मांसाहार मद्यपान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर कुणाचा अपमान होणार नाही आपल्याकडून, कुणाला म्हणजे अपशब्द आपल्याकडून निघणार नाही, कुणाच्या डोळ्यात अश्रू येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तसं तर कायमच या गोष्टींची काळजी घ्या. माय माऊली आहे, कोणत्या रूपात येईल आणि आपली परीक्षा घेऊन जाईल आणि आपल्यामुळे जर कुणाच्या डोळ्यात पाणी आलं तर मग कुठलीही सेवा करा, त्याचं फळ मात्र कधीच तुम्हाला मिळणार नाही. म्हणून या गोष्टींची काळजी या एकवीस दिवसातच नाही, सगळ्यांनी कायमस्वरूपी याची काळजी घ्यायची आहे. कधीच कुणाला कमी लेखू नका. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल, आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी येईल अशा गोष्टी तर आपल्या हातून कधीच घडायला नको. कर्म जर चांगले असतील ना आपले स्वामी माऊली, तुम्ही नाही सेवा केली ना मग चालेल, पण कुणालाच आपल्यामुळे त्रास होणार नाही याची नक्की काळजी घ्या. आणि संकल्पयुक्त सेवा करत आहोत आपण तर या गोष्टी आपल्या हातून घडणार नाही याची कृपया सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मग बघा, न मागता सुद्धा सर्व जगाचं सुख आपल्या पदरात नक्की स्वामी माऊली देतील.
तुमच्या सर्व इच्छा, मग घरात लेकरं बाळं मोठे झालेले असेल, लग्नाविषयी चिंता असेल, मुलांचं शिक्षण असेल, नोकरी असेल, पतीविषयी, कुटुंबातील इतर सदस्यांविषयी, घरात पैशांच्या काही समस्या असतील, आरोग्याविषयी समस्या असतील, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या तुमच्यावर, मार्ग या एकवीस दिवसात मार्ग नाही निघाला तर बोला, नक्की स्वामींचा प्रकट दिनापर्यंत तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी नक्कीच पूर्ण करतील. म्हणून मनापासून सेवा देण्याचा प्रयत्न करा. आता माझ्या काही महिला असतील, माझे दादा असतील, अजिबात वेळ नाही, किमान दोन मिनटंसुद्धा तुम्हाला वेळ मिळत नाही. मग अशा व्यक्तींनी काय करायचं, सकाळी आंघोळीनंतर किमान एक अगरबत्ती लावा, देवासमोर दिवा लावा, किमान दोन मिनटं उभं राहून किंवा बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जिथं आहात तुम्ही ट्रॅव्हल करत आहात, ऑफिसला जात आहात, ऑफिसमध्ये आहात, तिथं जरी तुम्ही दोन मिनटं शांतपणे श्री स्वामी समर्थ मंत्र जपलात ना, स्वामी कायम तुम्हाला जपतील. बघा, न मागता सुद्धा सर्व काही मिळवून देतील. माझ्या महिला असतील, घरात स्वयंपाक पाणी करत आहे, लहान लेकरांना सांभाळत आहात, स्वयंपाक करताना, लहान लेकरांना सांभाळताना, घराचं काम करताना सुद्धा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हीच तर खरी सेवा आहे. करा, नक्की सगळ्यांनी करा, स्वामींना जपा. बघा, स्वामी आपल्याला कायम जपतील. त्याचबरोबर या एकवीस दिवसात स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाचे पठण जरूर करायचं आहे. यामुळे मनुष्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. शत्रुपीडा, कोर्ट कचेरी, बाहेरील बाधा यातून मनुष्य मुक्त होतो आणि सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. म्हणून म्हणून या एकवीस दिवसात श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय जरूर पठण करा. तुम्हाला जर श्री गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करायचं असेल तर जरूर करा या एकवीस दिवसात. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही सात दिवसांचं पारायण करू शकता. आता हे दोन अध्याय वाचत आहात तर संपूर्ण पोथी उघडायची गरज नाही. तुम्हाला छोट्या छोट्या पुस्तिका म्हणजे या अध्यायांच्या पुस्तिका पूजेच्या दुकानांमध्ये मिळून जाईल. जेव्हा आपण संपूर्ण पारायण करतो ना तेव्हा श्री गुरुचरित्राची संपूर्ण पोथी उघडायची आहे. आणि हे अध्याय पठण करताना रोज या अध्यायाचे दोन्ही अध्याय पठण जरूर करा. स्वामी माऊली आहे, सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेल. नशिबात जे नसेल ना ते सुद्धा मिळवून देईल आपल्याला. म्हणून हे श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय सुद्धा पठण करा. तुम्हाला झालंच तर श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र अवतरणिका या याची सुद्धा तुम्हाला पोथी पूजेच्या दुकानात मिळून जाईल. त्यात सात अध्याय आहे. ते सात अध्याय जरी पठण केले ना तुम्ही रोज, तर संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर श्री गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही सात अध्यायाची अवतरणिका सुद्धा पठण करू शकतात किंवा स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पारायण करा. जेवढी सेवा होईल मी सांगितली तेवढी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल.